बंदी करा. म्हणून पुढच्या टर्म मध्ये खास माझ्या जिंतूर सेलूच्या महिला भगिनींसाठी बघा किती जोराने टाळ्या वाजवत आहे. दारूबंदी करून जिंतूर सेलूमध्ये व्यसनमुक्ती केंद्र स्थापन करण्याचं माझं मानस आहे. हे आणि अनेक कामं येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला करायचे. बघा इकडून आवाज कमी झाला जरा नाही, परंतु तुम्हाला सांगते एवढीच नाही तर अनेक कामं येणाऱ्या दिवसामध्ये करायचे आणि मी ते तुमच्यासाठी करू शकणार, कारण की माझ्या नेत्या पंकजाताई तिथे सत्तेमध्ये मंत्री म्हणून असणार आहे. आणि माझ्या भावांना मला सांगायचं की पंकजाताईंनी आवाहन केलं आणि तुम्ही भरभरून मतदान मला दिलं, आमदार मला बनवली आणि पहिली पसंती विधान परिषदेवर मतदान करताना पंकजाताई मुंडे यांना देणारी ही मेघना बोर्डीकर तुमची जिंतूर सेलूची आमदार आहे. तुम्ही प्रत्येकाने मला मतदान दिलं आणि त्या मतामुळे आज पंकजाताई विधान परिषदेमध्ये आमदार आहेत, हेही मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. आणि आपला पक्ष देशाला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी बनवण्यासाठी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जी घोडदौड करतोय आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुती भाजपाचं सरकार त्याच पद्धतीने काम करतंय हे आपण सगळे बघत आहात. आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा जी काही चांगली योजना केंद्र आणि राज्य सरकार आपल्यासाठी आणल त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मेघना निधी कुठंच कमी पडत नाही याचा अनुभव सुद्धा आपण घेतलेला आहे. ताई आमच्याकडे आता काय चाललंय बघा, मुंडे साहेबांचं बोर्डीकर साहेबांचं जे नातं आहे हे या ठिकाणी उपस्थितांना सगळ्यांना माहिती आहे. मुंडे साहेब जेव्हा ह्या राज्याचे विरोधी पक्षनेते झाले तेव्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं जंगी स्वागत करणारे आपले रामप्रसाद बोर्डीकर साहेब होते. भले ते काँग्रेसचे आमदार होते पण त्या ठिकाणी मोठं सत्कार स्वागत करणारे बोर्डीकर साहेब होते. जेव्हा माझे बाबा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदासाठी मराठवाड्यातून उमेदवार म्हणून उभे राहायचे तर बीड जिल्ह्यातून एकतर्फी मतदान फक्त आणि फक्त बोर्डीकरांना व्हायचं. कुणाचा आहे बीड जिल्हा सांगायची गरज आहे? मग हे जे नातं भावाभावाचं होतं आणि माझ्या ताईंच्यासाठी माझ्या पक्षाच्या त्या नेत्या आहेत म्हणून दरवेळी ताईंनी जिथं जिथं मला बोलवलं, जिथं जिथं मला वाटलं माझ्या बहिणीच्या सोबत मी राहिलं पाहिजे, तिथं तिथं न डगमगता प्रत्येक ठिकाणी मी ताईंच्या सोबत असते आणि पुढे सुद्धा राहणार आहे. कारण बोर्डीकर साहेबांनी या तालुक्यामध्ये इतक्या वर्षापासून राजकारण केलं आणि ह्या अठरा पगड जातीच्या तालुक्याने नेहमीच माझ्या बाबांना डोक्यावर घेतलं, कारण कधी कुठल्या जातीपातीचं राजकारण केलं नाही आणि कुठली निवडणूक आली म्हणून कुठलं राजकारण केलं नाही, कुठलं खोटं आश्वासन दिलं नाही, कुठलं भूलथापा दिल्या नाही. जे केलं ते बिनधास्तपणे केलं आणि प्रत्येकाला स्वतःच्या कुटुंबातला व्यक्ती प्रमाणे सांभाळण्याचं काम केलं. ताई माझे बाबाही मला नेहमी सांगतात, की मी माझ्या लोकांना काही देऊ शकलो नाही, पण काय दिलंय तर विश्वास दिलाय. नातं हे जे बांधलेलं आहे ते नातं तू टिकव. तुझ्याकडे आलेल्या प्रत्येक माझ्या पाठी राख्याच्या माझ्या सोबत जे पहिल्यापासून होते ती लोक तुला काहीच मागणार नाही, फक्त त्यांचा योग्य आदर सन्मान तू कर, बाकी ते कायम तुझ्या पाठीशी राहतील. हा विश्वास माझ्या बाबांना आहे, मला देखील आहे. एवढं भरभरून ही मंडळी प्रेम करतात. आज तिसरी चौथी पिढी माझ्यासोबत या ठिकाणी आहे, हेच भाग्य मी माझं समजते. ताई आमच्याकडे आता काय चाललंय म्हणाले माझे वडील थकले, विरोधक म्हणताय बोर्डीकर साहेब थकले, आणि मी काय लेक बाळ आहे, मी बाई आहे, मी काय करेल? अरे पण मी ह्या देशाची देशातली मुलगी आहे, या देशातली स्त्री आहे की ज्या देशामध्ये अहिल्या देवींसारख्या राज्यकर्त्या होऊन गेल्या, ज्या देशामध्ये झाशीच्या राणीसारख्या एका महिलेने इंग्रजांसोबत लढण्याचं धाडस ठेवलं. आज जिजाऊंच्या शिकवणीवरती काम करणाऱ्या, सावित्रीबाईंच्या शिकवणीवरती काम करणाऱ्या महिलेंच्या सोबत आणि मी पण बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकरांची लेक आहे. यांनी अनेक प्रकार केले ताई मला की मी भियाव, मी भिली पाहिजे, मी घाबरली पाहिजे, घरात बसली पाहिजे, पण मी पण रामप्रसाद बोर्डीकरांची लेक आहे. आणि जिच्या सोबत ह्या सगळ्या लोकांचं प्रेम आहे, विश्वास आहे, त्यांच्या बळावर, त्यांच्या जीवावर आणि ताईंसारखी माझी बहीण आहे. तुमचं काम करण्यासाठी, तुमची अडचण सोडवण्यासाठी कुठंच कमी पडणार नाही हा शब्द तुम्हाला इथं देते. तुमच्यासाठी रस्त्यावर उतरण्यासाठी ही मेघना बोर्डीकर कधीच कच खाणार नाही. यांनी किती पण बोलू द्या काही पण, तुम्हाला शंका आहे तुमच्या दिदीच्या कर्तृत्वावर? अरे महिलेच्या कर्तृत्वावर शंका उपस्थित करू नका. एकदा ठरवलं तर या भारताची स्त्री काय करू शकते हे तुम्हाला उदाहरणं, अनेक उदाहरणं देता येतील, पण हे असे उदाहरणं देत आहे. आणि काय तर आता एक विरोधक तर रडायला लागला की माझ्याकडे काही नाही म्हणायला, माझ्याकडे काही नाही. अरे पाच वर्ष जनतेची सेवा केली असती, लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या असत्या, जनतेमध्ये गेला असतात, राशनचा हप्ता, मटकेवाल्याचा हप्ता, दारूवाल्याचा हप्ता, रेतीवाल्याचा हप्ता घेतला नसता तर अशी रडण्याची वेळ आली नसती. आणि एक तो उमेदवार म्हणाले माझ्याकडे भरभरून पैसे आहेत. अरे बाबा तुझे पैसे तुझ्याकडे राहू दे, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे प्रेम आहे, या जनतेचं प्रेम आहे. त्यांनी बघितलंय पाच वर्ष ही मेघना दिदी त्यांच्या सेवेमध्ये इथं झटत होती आणि यापुढे सुद्धा झटत राहणार आहे. हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. म्हणून मी आज जास्त बोलत नाही, कारण ताईंचं आपल्याला ऐकायचं. पाच वर्ष तुम्ही मला आमदार म्हणून इथं काम करण्याची संधी दिली, या पुढचे पाच वर्ष सुद्धा आमदार म्हणून तुमची सेवा करण्याची संधी तुम्ही द्यावी ही विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करते. कधीही तुमच्यासाठी कुठं कमी पडणार नाही, खचणार नाही, हा शब्द आपल्याला आज या ठिकाणी ताईंच्या समोर देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद दीदी. यानंतर एकच सांगावंसं वाटतं की रात नहीं ख्वाब बदलता है, रात नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं कारवां बदलता है, जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले पर वक्त जरूर बदलता है, वक्त जरूर बदलता है. अशा वेळेवरती मात करून संघर्षाचं कलम कमळ फुलवणाऱ्या आमच्या ताई साहेब, ताई साहेब तुम आगे बढ़ो.
जिंतूर सेलू मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टीच्या त्याचबरोबर महायुतीच्या अधिकृत उमेदवार, हे आवाज वाढव रे, एको करू नको. हॅलो, आवाज वाढव. अधिकृत, अजून आवाज वाढव. अधिकृत उमेदवार, आता काय बदलू नका, तिकडे हात लावू नका. अधिकृत उमेदवार मेघना ताई बोर्डीकर आणि त्यांच्या प्रचारार्थ मंचावर उपस्थित असलेले साहेबरावजी शास्त्री महाराज, तसेच आमचे सुरेशजी भुमरे युवा मोर्चाचे अध्यक्ष, लोकसभेचे विस्तारक प्रमोद कराड, तालुकाध्यक्ष गोविंद फिते, विधानसभा प्रमुख पंडित दराडे, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर सुयोग मुंडे, कासाबाई बुधवंत, सुखदेव भांबळे, विकास जाधव, आत्माराम पवार, रामराव घुगे, अशोक बुधवंत, माधव दराडे, विद्याताई चौधरी, रवी घुगे, दत्ताराव कटारे, विलास गीते, किशोर जाधव, लक्ष्मण एलक, भागवत दळवे, सुनील घुगे. आवाजाचा प्रॉब्लेम आहे बेटा, काय करतोय? आवाज बरोबर आहे का? काहीतरी दुसरे सेटिंग बदलू नका, माझा गळा खेचतो. फॅन माझ्या गरमीने राहू द्या. मी आपल्या सर्वांना आता बरोबर आहे, आता राहू दे, चांगला लागला. मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करण्यासाठी या जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये आलेली आहे. माझ्या महायुतीच्या उमेदवार ज्यांना मी मागच्याच निवडणुकीत माझी धाकटी बहीण म्हणलेलं आहे, त्या मेघनाताई बोर्डीकर यांना तुम्ही सर्वांनी प्रचंड मतांनी विजयी करून आशीर्वाद देऊन विधानसभेमध्ये पाठवावं असं आवाहन करण्यासाठी मी उभी आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये इतकी विचित्र परिस्थिती आहे. तशी तर मी मागच्या तीनही निवडणुकांमध्ये परिस्थिती पाहते. जेव्हा मी एखादी सभा घ्यायला जाते तेव्हा सभा घेण्यासाठी आग्रह तर असतोच, पण सभा न घेण्यासाठी सुद्धा आग्रह असतो. काय झालं? तू बस ना, तुम्ही कोण आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायले? न्यूज वाले ते बघू द्या त्यांना. मला वाटलं आमचाच पोरगा आहे कोणी. आता न्यूजवाल्यांनी माझे न्यूज नाही दाखवले तर तुमची ताई दिसेल का टीव्हीवर? मग एवढी मी हट्टी कट्टी लंबी चौडी आहे, त्याच्या वाचून काय वाटलं तुमचं दिसायला ना. मग आता या निवडणुकीमध्ये महायुतीचा राज्यामध्ये मुख्यमंत्री व्हावा हा प्रण माझा आहे आणि यासाठी तुमच्या लेकींनी म्हणजे Pankaja Gopinath Munde योगदान द्यावं यासाठी मी आले. जर माझ्या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीने मला जबाबदारी दिली की पंकजाताई तुम्हाला हे तीस मतदारसंघात लक्ष घालून निवडणूक लढवायची आणि विजयी व्हायचं आहे, तर ते मी नाही केलं तर माझं नाक कापलं जाईल का नाही? जाईल का नाही? त्यामुळे ज्या मेघनाताई पहिल्यांदा माझ्याकडे आल्या त्या मेघनाताई माझ्याकडे दोन हजार कधी आल्या बाबा, सतराला आले काय? सतराला आल्या. एक पंजाबी ड्रेस घातलेली मुलगी गर्दीमधनं आली माझ्याकडे आणि मला सांगितलं, मी बोर्डीकर साहेबांची मुलगी आहे मेघना, आणि माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला सतरा नंतर आजपर्यंत गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्यतिथी असो, मा त्यांची जयंती असो, माझा सावरगावचा मेळावा असो, प्रत्येक ठिकाणी न चुकता मेघनाताई उपस्थित राहिलेल्या आहेत. आणि त्यानंतर जेवढ्या सभा झाल्या, जेवढे कार्यक्रम झाले, पक्षाच्या सर्वोच्च नेते जरी मंचावर असले तरी या माझ्या बहिणीने सांगितले की पंकजाताईंमुळे माझा विजय शक्य झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे मी आणि मेघनाताई शेजारी शेजारी उभे आहेत, हे काय हे भविष्याचं चित्र आहे. आम्ही आम्ही आमच्या बापाच्या लेकी तर आहोत, पण आम्ही आमच्या बापाचा वारसा सुद्धा चालवत आहोत. हे एक नवीन उदाहरण झालं. दुसरा महत्वाचा विषय असा आहे, आम्ही त्या सगळ्या जातीपातीच्या भिंती तोडून बोर्डीकर आणि मुंडे एका मंचावर उभे राहून भविष्य घडवू शकतात, हे चांगलं उदाहरण या देशासमोर देत आहोत, एका राज्यासमोर देत आहोत. आणि हेच भविष्य. काही कमी नाहीये मेघना बोर्डीकरला. चांगला I P S अधिकारी नवरा आहे. I P S I एसच्या बायका कशा राहतात छान बघा बरं, त्यांचं चांगलं काम असतं, चांगलं आयुष्य असतं. नवरा अधिकारी असतो, हाताखाली नोकर चाकर असतात, लोक सगळे अधिकाऱ्यांना सन्मान देतात, अधिकाऱ्यांच्या माही बायका म्हणजे पत्नींचा एक ग्रुप असतो, त्या ग्रुपमध्ये त्यांचं त्यांचं जीवन चांगलं चालू असतं. ते सगळं ऐशोआरामाचं जीवन सोडून जिंतूरमध्ये उन्हातान्हात धुळीमध्ये कष्ट करण्यासाठी आल्या, ते पण भाजपसारख्या पक्षात आल्या. आमच्या पक्षात सुट्टीच नाही, दर आठवड्याला बैठक, दर तीन दिवसाला कार्यक्रम, त्यामुळे सतत गाडीमध्येच आयुष्य गेलं असेल पुणे आणि जिंतूरमध्ये. मग कष्ट करण्याचं जीवन जर त्यांनी स्वीकारलंय आणि मी त्यांच्या पाठीमागे जिंतूरला उभी राहिले आहे दोन हजार एकोणीसला, तर मी आताही त्यांच्या पाठीमागे तेवढीच खंबीरपणे उभी राहणार आहे. मी माझ्या लोकसभेमध्येचा पराभव याचा माझ्या ज्यांना मी माझं मानले त्यांच्यावर कुठलाही परिणाम होऊ देणार नाही, म्हणजे नाही. आपला इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा गोपीनाथ गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव असं होतं की लोक म्हणायचे हे आमदार खासदार बनवणारी फॅक्टरी आहे, फॅक्टरी. त्यामुळे आपलंही नाव भविष्यात घेतलं गेलं तर पंकजा ताईंच्या आशीर्वादाने एक चांगली मुलगी, एक चांगली स्त्री काम करत आहे. माझा आशीर्वाद याच्यासाठी नाही म्हणत की मी फार मोठी आहे, माझ्या जीवावर आहे, मी तिच्यापेक्षा मोठी आहे हक्काने म्हणते. मी तिथं आशीर्वाद नाही देणार का? तसंच त्याच नात्याने मी सांगते की मी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी, त्यांचा प्रचार करण्यासाठी, त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर हात जोडून विनंती करण्यासाठी. बरं, का मतदान द्यायचं, का द्यायचं सांगा बरं. या लाडक्या बहिणी सांगतील की टोपीवाले पागोटेवाले शेतकरी माणसं माझे वडीलधारी मंडळी तर बसलेच आहेत, नुसता धिंगाणा करून घोषणा देणारे माझे युवा बांधव, पंकजाताई बाग फुलवते, बीजेपीच्या कमळावर नाचते नुसतं डॉल्बी लावून जोरात. पण ही आमची माय माऊली गपचूप बसली, उगा टकमक टकमक, जसं कासू कासव असतं ना, ते डोळ्याने बघत बघत आपल्या लेकराला पोषण देतं. मला वाटतं या राज्यातल्या महिला त्या डोळ्यांनीच मला पोषण देतात आणि आशीर्वाद देतात. टकमक टकमक बघायला खुश आहेत त्या, कारण यावेळी भाऊबीज झाली आहे जोरात. किती आले अकाउंट मध्ये? साडेसात हजार. किती आले यांच्या अकाउंट मध्ये?
तुमचा डोळा नाही ना? काय प्रत्येक जण बघायला बायकोच्या अकाउंट मध्ये अरे बाप रे एवढे पैसे आहेत. सख्खा भाऊ आणि किती द्यायचा दिवाळीला? किती द्यायचा? पाचशे रुपये, पाचशे, हजार. आणि आमचे मुख्यमंत्री लाडकी बहीण मध्ये आमचं सरकार किती देत आहे? आणि पाचशेच्या किती पट? तीन पट. पाचशेच्या तीन पट, ते पण वर्षाला नाही, महिन्याला. आणि आता तर मला वाटतं अजित पवारांनी डिक्लेअर केले एकवीसशे रुपये देणार, जाहीरनामा केलाय महायुतीचा, एकवीसशे रुपये देणार. मग चांगलं आहे ना, आनंद आहे ना? आपल्याला कोणी दिलं तर आपण विसरतो का? ती पण नाही विसरत. नेहमी म्हणते पंकजा ताई माझ्या पाठीशी उभे राहिल्या. माणसं कसे काम झाल्यावर एखादं थोडं विसरत असते, पण बायका नाही विसरत. विसरणार का तुम्ही? हे कुणी दिलं? महायुतीने दिलं. मेघनाताईंनी सगळं रजिस्ट्रेशन करून घेतलं, मदत केली. मग आपण विसरणार का महायुतीला, मेघनाताईंना? नाही ना विसरणार. उधारी आपण ठेवतो का? कशी वापस करणार? मतांनी, मतांनी उमेदवारी आपण आशीर्वाद देऊन हे जे काही काम माझ्या महिलांसाठी केलं ते वापस करणार. तुमच्याकडे पण येते. तुम्हाला वाटतं महिलांवरच बोलायला ताई, कृषी पंपाचं वीज बिल किती झाले? शून्य. कोणी केले? महायुती सरकारने केले. या मेघनाताई ज्याच्या आमदार आहेत त्या सरकारने केले, केले ना. मग समोरचे जे कोणी मतं मागायला येतील ते बाबा निवडणुकीपुरते निवडणुकीचे उमेदवारी मागता, पुन्हा मतं मागायला आमच्या समोर येता. हे बघा, त्यांना दाखवा ते बिल जे सरकारने तुम्हाला दिले शून्य, त्यांना म्हणा तुम्हाला हे मिळणार आहे. काय काय मिळणार आहे दुसऱ्या उमेदवारांना? काय? आणि शेतकरी सन्मान योजना किती महिने येतात वर्षाला? बारा येतात. यांना अठरा येले, तुम्हाला नाही दुखायले का? तुमचे पण पंधरा करून टाकू, पंधरा हजार वर्षाला. अरे हे सगळं द्यायले कोण? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दे. सोयाबीन भागलं का? हा, मग भागलं नाही ना, कोण भागवणार आहे? मध्ये वाढले ना भाव, आता पडले, मग टाकू काढू नका, ठेवा. आपण भाव वाढवण्यासाठी सरकारच्यासाठी प्रयत्न करू. मी स्वतः शिवराज सिंग चौहान यांना बोलीन, कृषी मंत्र्यांना बोलीन आणि सांगेन, अरे दहा पाच रुपये एखाद्या उद्योगाला सबसिडी कमी करा, पण माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला, गरीबाचा भलं बघणार, महिलांची सुरक्षा सन्मान बघणार, युवकांच्या हाताला काम देण्यासाठी झटणार सरकार आपल्याला द्यायचं. मोदींची हॅट्रिक झाली का नाही? झाली का नाही? मग आता मोदी प्रधानमंत्री झाले, आता मोदी प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी जर विकास करायचा ठरवला राज्याचा, तर इथं आपला मुख्यमंत्री महायुतीचा पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? मग मुख्यमंत्री महायुतीचा झाल्यानंतर आपल्याला आपला आमदार जिंतूरचा कुणाचा पाहिजे? महायुतीचा पाहिजे की नाही? मेघना ताईंनी करोडो रुपयाचा विकास करून दाखवलेला आहे. त्यामुळे मोदींनी पाठवलेला विकास त्यांच्या हौदातून आमच्या इथे येणार, महायुतीच्या आमच्या पाईपमध्ये, आणि मेघनाताईच्या रूपाने या जिंतूरच्या दारापर्यंत हा विकास पोचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी वीस तारखेला मेघनाताईंना आशीर्वाद द्या. मला माहिती आहे का माझ्या नावाने राज्यभर अपप्रचार होतोय. अपप्रचार नाही बिचारे, ते भावना आहे, प्रेम आहे, पण माझं समर्थन हे नेहमी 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 योग्य व्यक्तीला असेल. कारण तुमची काळजी घेणारा व्यक्ती हे माझ्यासाठीची योग्य निवड असणार आहे. आणि माझी निवड मेघनाताई आहे. मी मेघनाताईंना कोर कमिटीतून तिकीट दिलेलं आहे, मी त्याच्यात होते आणि म्हणून त्यांना ही संधी एक टर्म विकास करायची संधीमध्ये अडीच वर्ष गेले, पुढच्या टर्ममध्ये विकास करा. मी आहे पुन्हा पाठीशी तुमच्या. आता मी आले ना मैदानात आणि पुन्हा विधानसभेत आले ना ऑलरेडी विधान परिषदेत, मी आमदार होऊनच आले ना तुमच्याकडं. आणि मी आमदार नुसती आता राज्याचे आमदार आहे, मी माझ्या मतदार आहेत या, तुम्ही त्यांचे आणि मी या माझ्या मतदार आहेत. ज्या सगळ्या आमदारांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी मला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे मी राज्याचे आमदार आहे. मी स्वतः जातीने जिंतूर मधल्या प्रत्येक विकासामध्ये लक्ष घालेन. तुमच्या आशीर्वादाने संधी मिळाल्यानंतर जिंतूरचा सुजलाम सुफलाम विकास करेन. आणि मी कुठल्याही पद्धतीने मेघना त्यांच्या हातून पूर्णपणे पूर्णपणे तुम्हाला न्याय देण्यासाठी सदैव प्रयत्न करेन. मी त्यांना सांगितलं, या लोकांना सांभाळा. दहा पाच टक्के राजकारणामध्ये लोक नाराज होतात, पण जी पब्लिक आहे ती वेगळी आहे. तिला काही नाही पाहिजे, तिला काही फंड नाही पाहिजे, तिला पत्र नाही पाहिजे, तिला काही स्वार्थ नाही, ती फक्त बघते इशाऱ्याकडे. कार्यकर्त्याची नाराजी असू शकते, जिल्हा परिषदला कोणाला लढायचंय, कोणाला पंचायत समितीला, कोणाला ग्रामपंचायत, पण जनता मात्र खूप हुशार आणि सुज्ञ आहे. आणि जनता तुम्ही मेघनाबेनच्या पाठीशी उभी करा. आताच माजी नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांनी जाहीर प्रवेश आपल्याबरोबर केलेला आहे. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करते आणि स्वागत करते. वीस तारखेला मेघना बोर्डीकरला मी नागपूरला जाणार आहे, तेव्हा मी अधिवेशनाला मेघनाताई पण तिथे आल्या पाहिजे माझ्याबरोबर. एवढंच आपल्या सर्वांना आग्रह मी विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सर्वांना विनंती आहे, जेवणाची व्यवस्था माऊली मंगल कार्यालय येथे करण्यात आलेली आहे. सर्वांनी जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही.